त्यामध्ये मोहरी, जिरं आणि सोप हे बारीक केलं, वाफवून घेतले अगोदर, त्याच्यानंतर सुकवले उन्हामध्ये, त्याच्यानंतर तेलामध्ये तळून घेतले मी. ही दाणे ना थोडे लसणाच्या पाकळ्या टाकल्या, तर हे थोडे तिखट
Soft strums of the warm acoustic guitar
gas बंद आहे ना?
नाही ना, हे थंड होऊ द्या लागते तेल.
blend with the gentle sound of the waves crashing against the shore. A serene melody weaves through the breeze, creating a soothing rhythm that mirrors the ocean's ebb and flow.
आता हे थंड होऊ द्यायचं आणि मग या भरणीमध्ये भरायचं. आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
And the rolling.